नमस्कार मित्रांनो, I B किंवा इंटेलिजन्स ब्युरोमध्ये जे एजंट्स असतात त्यांचं बऱ्यापैकी चित्रपटामध्ये, हिंदी किंवा मराठी चित्रपटा पटांमध्ये किंवा कोणत्याही जागतिक चित्रपटांमध्ये जे स्पाय असतात, हेर इंटेलिजन्स ब्युरोवाले जे असतात त्यांचे एक ग्लॅमर ग्लॅमरस असं आयुष्य आपल्यासमोर उभं राहतं नेहमी चित्रपटांच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून, पुस्तकांच्या माध्यमातून वगैरे. तर या इंटेलिजन्स ब्युरोमध्ये जॉब कसा करायचा हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत नाही किंवा आपल्याला माहिती नसते किंवा आपण शोधत पण नाही. तर अशी एक इंटेलिजन्स ब्युरोची तीनशेपेक्षा जास्त पदांची एक संधी आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये इंटे हे जे मिनिस्ट मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स आहे त्याच्या डायरेक्ट वेब पेजवरून आपण त्याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर ही बातमी पोहोचू शकू. त्याचबरोबर करिअरमध्ये पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये घडणाऱ्या बाकीच्या घडामोडींबद्दलचे व्हिडिओ आहेत ते पण, करिअर ट्रान्झिशन असेल किंवा करिअर ग्रोथ स्टेजेस असतील, ऑफिशियल पॉलिटिक्स असेल वगैरे अशाबद्दलची माहिती पण आपण तिकडे देत असतो. तर जेव्हा आपण मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सच्या वेबसाईटवर जातो तेव्हा पहिले जे आहे online application for junior intelligence officer grade two tech two two zero two five I B recruitment, हे जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर हे एक वे हे पेज ओपन होतं. ही जी लिंक आहे ऑब्व्हियसली मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे, ही लिंक जी आहे ती जेव्हा आपण इंटरनेट एक्सप्लोररमध्ये कॉपी करतो तेव्हा हे पेज आपल्यासमोर उपलब्ध उपलब्ध होतं. Intelligence Bureau, Ministry of Home Affairs, important information, I B G I O two tech application form. आता याच्यामध्ये to read advertisement click here, manual or of manual of online application form. Already register तुम्ही असाल या वेबपेजवर तर लॉग इन करा आणि तुम्हाला रजिस्टर करायचं असेल तर हे लिंक आहे. तर अशा प्रकारची ही डिटेल जे आहेत ते आपण पाहणार आहोत. जेव्हा आपण ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर हे पेज ओपन होतं, याच्यामध्ये हे पेज ओपन होतं ज्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. ज्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स आपल्याला त्याच्याबद्दलचे मिळा मिळतात. मी जास्त डिटेलमध्ये जात नाही, फक्त याच्यामध्ये तीनशे चौऱ्याण्णव जागा आहेत. तीनशे चौऱ्याण्णव जागा आहेत, त्याच्यामध्ये अनरिझर्वड एकशे सत्तावन्न, ई डब्ल्यू एस बत्तीस, ओ बी सी एकशे सतरा, एस सी साठ, एस टी अठ्ठावीस अशा टोटल जा जागा आहेत. ऐंशी हजार रुपये प्रति महिना असा पगार त्यांचा असणार आहे. आणि याच्यामध्ये जी ऑनलाईन ॲप्लिकेशनची पद्धत आहे ती आपण पाहणार आहोत. इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते diploma in engineering in the fields of electronics or electronics and telecom or electronics and communication or electrical and electronics or information technology or computer science or computer engineering or computer applications from a government recognized university or institute किंवा bachelor's degree in science with electronics or computer science or physics or mathematics किंवा bachelor's degree in computer applications तुमची जर असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करू शकता. वयाची मर्यादा अठरा ते सत्तावीस वर्ष आहे. ऑब्व्हियसली सरकारी नोकरी असल्यामुळे बाकीचे जे एज रिलेटेड कन्सेशन्स आहेत ते तुम्हाला इथे बघून मिळतीलच. चोवीस चौदा सप्टेंबरपर्यंत आपण अप्लाय करू शकतो याच्यामध्ये.
संध्याकाळी. त्याची डिटेल्स आपण पाहणार आहोत. ही डिटेल्समध्ये आपण जर न जाता जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे तीच तुम्हाला देतो. तुम्ही अवश्य वाचून घ्या, तुम्हाला नक्की कळेल. याची स्कीम ऑफ एक्झामिनेशन जे आहे, तुम्हाला जर इंडियामध्ये कोणत्याही ठिकाणी जॉब करण्याची तुमची तयारी असेल, I B किंवा Ministry of Extra Home Affairs तुमची पोस्टिंग इंडियामध्ये ज्या ठिकाणी करेल तिकडे जाऊन तुमची काम करण्याची तयारी असेल तरच तुम्ही अप्लाय करा. याच्यामध्ये एक्झामिनेशन तीन टियरमध्ये होणार आहे. पहिल्या टियरमध्ये online examination of objective type M C Qs, शंभर प्रश्न. याच्यामध्ये जनरल मॅथ मेंटल ॲबिलिटी पंचवीस टक्के आणि combination of subjects as per essential qualification सत्ता पंच्याहत्तर, टोटल मार्क्स शंभर, दोन तासाची परीक्षा. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे point twenty five marks for each wrong answer. Tier टूमध्ये तुमची स्किल टेस्ट घेतली जाईल, practical based and technical in nature, commensurate with the job profile, तीस मार्क्स मार्कांची परीक्षा असेल. आणि तिसरा जो टियर आहे तो इंटरव्ह्यू किंवा पर्सनॅलिटी टेस्ट वीस मार्कांचा. आता ही तुम्हाला एक्झाम कुठे देता येईल हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. टियर वन जी एक्झाम आहे ही पहिली online exam of M C Q, त्याच्याबद्दल त्यांनी अप खाली ज्या ह्या ज्या डिटेल्स आहेत त्याच्यामध्ये त्याच्यापैकी पाच ऑप्शन्स आपल्याला द्यायचे आहेत. महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर अमरावती अमरावती छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई एम आर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर एवढे उपलब्ध एवढे उपल ठिकाण उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी पाच आपल्याला ऑप्शन द्यायचे आहेत. पहिला जो ऑप्शन असेल तो जर उपलब्ध असेल तर तुम्हाला तिकडेच टियर वन एक्झाम द्यावी लागेल. एकदा एक्झाम सेंटर अलोकेट केल्यानंतर चेंज करता येणार नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सिलेक्शन ऑफ कॅन्डिडेट जे आहे ते टियर वनमध्ये तुम्हाला जे मार्क्स मिळतील त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण आहे. त्याच्यावर आधारित मग तुमच्या टियर टूसाठी वन एस टू फाय रेशोमध्ये तुमची सिलेक्शन केलं जाईल. आणि टियर टूमध्ये स्किल टेस्ट जे आहे त्याच्यामध्ये समजा हे जे तीनशे या तीनशे चौऱ्याण्णव जर आपल्याकडे जागा उपलब्ध असतील तर three ninety four into five म्हणजे साधारण अठराशे ते एकोणीसशे विद्यार्थ्यांची सिलेक्शन हे टियर टूसाठी केलं जाईल आणि त्यानंतर मग टियर थ्रीसाठी इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बोलवलं जाईल. हा हा ही अशी साधी त्यांची प्रोसेस असणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाईमलाईन्स ज्या आहेत तेवीस ऑक्टोबर तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ही ॲप्लिकेशन भर करायची आहे आणि सोळा नऊ एक दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये तुम्हाला एक आपली ॲप्लिकेशन फी जी आहे ती सबमिट करायची आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर याच्या या तारखांच्या आधी किंवा नंतर जर सबमिट केलं तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही. त्यानंतर जनरल इन्स्ट्रक्शन्समध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागतील, ॲप्लाय कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. ह्या सगळ्याबद्दलचे डिटेल्स तुम्हाला मिळतील. रजिस्ट्रेशन करताना काय डॉक्युमेंट्स लागतील, त्यानंतर कंप्लिशन ऑफ ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये फोटोग्राफिक इमेज वगैरे त्याचे पण डिटेल्स, स्कॅन डॉक्युमेंट्स आपण जेव्हा भरतो असं ॲ डाउनलोड अपलोड करतो तेव्हा त्याचा साईज काय असावा, त्यानंतर फाईल टाईप काय असावा याच्याबद्दलचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. अशा प्रकारे हे एक्झाम तुम्ही वाचल्यानंतर लक्षात येईल. एक्झामिनेशन फी जी आहे ती सगळ्या कॅन्डिडेटसाठी पाचशे पन्नास रुपये आहे. Male candidates of U R, E W S आणि O B C categories will have to pay hundred rupees extra म्हणजे सहाशे पन्नास रुपये. Mode of payment online offline मोडचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. क्लोजिंग डेट चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत.
जनरल इन्स्ट्रक्शन जे आहेत ते तुम्हाला वाचून कळतील, जास्त डिटेलमध्ये जात नाही मी. त्यानंतर वॉर्निंग जे आहे, इंडस्ट्रीमध्ये किंवा समाजा या आज आपल्या आजूबाजूला आम्ही आय बीचे माजी अधिकारी असून तुम्हाला या आय बीमधले जॉब्स मिळण्यासाठी तुम्हाला मदत करू, अशा प्रकारची माहिती काही लोक चुकीची देत आहेत, त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. M H A dot gov dot in किंवा N C S dot gov dot in या वेबसाईटवर जी माहिती उपलब्ध होईल तिलाच फक्त अधिकृत स समजा. त्यानंतर तुम्ही ज्या प्रकारचं कन्सेशन घेणार असाल त्या प्रकारचे जे ओ बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल किंवा इतर त्याचे जे डिटेल्स आहेत ते त्याचे फॉर्मॅट जे आहेत त्याचे डिटेल्स त्यांनी इकडे दिलेले आहेत, ते अवश्य पहा. तर अशा प्रकारे ही तीनशे चौऱ्याण्णव जागांची जी उपलब्ध संधी आपल्याला झालेली आहे त्याच्याबद्दलचे डिटेल्स आपण पाहिले. त्यानंतर ही जे फ्रिक्वेंटली अप्लाइड आस्क क्वेश्चन जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे नेहमी टिपिकली शंका आपल्या मनामध्ये असतात त्याच्याबद्दलचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. पी डब्ल्यू बी डी कॅटेगरीमध्ये तुम्हाला अप्लाय करता येणार नाही, कारण तिकडे एकही जागा शिल्लक नाही आहे. हे फोटोग्राफचा तुम्हाला कलर फोटोग्राफ कशा साईजमध्ये असावा वगैरे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. आता जेव्हा आपण आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला जातो तेव्हा हे जे इकडे इकडे खाली आल्यानंतर already registered to log in, तुमचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी असेल तर तिकडे क्लिक केलं की आपण इकडे येतो, ॲप्लिकेशन फॉर्म इकडे येतो रजिस्ट्रेशन करायला. आणि तुमचं ऑलरेडी लॉग इन असेल तर तुम्हाला इथे येऊन लॉग इन पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करता येईल आणि त्यानंतर ॲप्लिकेशन कंप्लीट करता येईल. त्याचबरोबर तुम्ही जर ऑलरेडी रजिस्टर्ड नसाल तर इथे क्लिक करायचं आहे टू रजिस्टर. ते क्लिक केल्यानंतर आपण या पेजवर येतो, ज्याच्यामध्ये आपल्याला आपली स्वतःच्याबद्दलची माहिती अकाउंट जनरेशनसाठी टाकावी लागेल. Post name, post code, candidates name, full name, mobile number, confirm mobile number, alternate mobile number, email I D, email address, generate O T P आणि हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचं अकाउंट जनरेट होईल याच्या आय बीमध्ये आणि आय बीच्या एम एच एच्या वेबसाईट वेबसाईटवर आणि तुम्हाला नंतर ते ॲप्लिकेशन कंप्लीट करता येईल. आता याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट, जे तुम्ही मोबाईल नंबर आणि ईमेल I D द्याल ते तुमच्याकडे तुम्हाला ॲक्सेस तसा ज सहज चोवीस तास असला पाहिजे, कारण आय बी किंवा M H A Ministry of Home Affairs तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन वेळोवेळी पाठ पाठवण्याचा प्रयत्न करेल, मग ते ईमेलवर असेल किंवा मोबाईल नंबरवर असेल, ते तुम्हाला योग्य वेळी मिळाले पाहिजे आणि त्यानंतरच्या ज्या शंका आहेत त्याचं सूचना आहेत त्याचं पालन तुम्हाला वेळोवेळी करता आलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. तर अशा प्रकारे ही आय बीची जी मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सची जी I B intelligence ब्युरोमध्ये असलेली अपॉर्च्युनिटी आहे, तुम्हाला जर खरोखर हिरो आयुष्यामध्ये व्हायचं असेल, स्पाय हेर अशा प्रकारचं जर करिअर करायचं असेल तर खूप चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. अवश्य लाभ घ्या आणि जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि जर ही संधी तुम्हाला आवडली असेल तर अवश्य अप्लाय करा. आवडली न तुम्हाला जर लागू होत नसेल तरी पण तुमचे सिनियर, ज्युनियर, शेजारी पाजारी सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कमीत कमी हेर होण्यासाठी काय करावं लागतं याची तरी माहिती आपल्याला नक्की मिळेल. धन्यवाद.